Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच बाहेर फिरायला गेलो का तीच तीच मच्छी घेत असतो, म्हणजे सुरमई, पापलेट, प्रॉन्स वगैरे. पण आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने, ते पण वाटण न वापरता आज तुम्हाला मी फिश थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण फिश थालीमध्ये पापलेटचं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं कालवण बनवणार आहोत. नंतर बोंबील फ्राय करणार आहोत, प्रॉन्स तवा मसाला आणि हे भिलजं किंवा मोदकं तुम्ही ह्याला काय म्हणता ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वूलपात घालून म्हणजेच कांद्याची पात घालून हे थपथपीत असं ह्याचं आपण मोदकाचं बनवतोय. तर चला मग सर्व मच्छी आहे ना पहिला मी साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता सर्व मच्छी आपण साफ केली आहे, कापून स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, पापलेट बघूनच तुम्हाला कळेल का किती फ्रेश एकदम ताजंवालं पापलेट होतं. आता आपण सर्वात आधी पापलेटाचं कालवण बनवणार आहोत. चला मग रेसिपीकडे वळूया. पापलेटचं कालवण बनवण्यासाठी आपण हे एक पातेलं घेतलं आहे. या पातेल्यात पापलेट काढून घेऊया. आज हे कालवण मी आमच्या कोळी पद्धतीने दाखवते. म्हणजे बोटीवर वगैरे जेव्हा मासे पकडायला जातात ना तेव्हा ती लोकं फोडणी वगैरे कालवणाला देत नाही, मिक्स करूनच कालवण करतात. पण एकदम सुरेख कालवण होतं, टेस्ट तर एक नंबर. आता ह्याच्यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आपण खलबत्त्यातच चेचून घेतल्या आहेत, त्या ॲड करूया. अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा म्हणजेच 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, हिरवी मिरची असे 2 भाग करून घेतले आहेत त्याचे, चवीप्रमाणे मीठ, चमचाभर चिंच पाण्यात भिजत ठेवली होती त्याचा हा घोळ ॲड करूया. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी सिंपल सोपं असं हे कालवण असते. जेवढं सिंपल आहे पण टेस्टला एकदम एक नंबर आहे. कोणत्याच हॉटेलमध्ये वगैरे तुम्हाला अशा पद्धतीचं हे कालवण मिळणार नाही. जर तुम्ही आमच्या कोळी लोकांच्या घरी गेलात ना तर तिथे तुम्हाला हे असं बिना वाटणाचं पापलेटाचं कालवण मिळेल. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया. ग्लासभर एवढं पाणी ॲड करते. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यामध्ये तेल ॲड करणार आहोत. 2 टेबलस्पून एवढं तेल ॲड करूया.
व्यवस्थित असं हलवून घ्यायचे. आता हे कालवण आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्विच ऑन करते आणि हे पातेलं ठेवूया. हाय फ्लेमवर सुरुवातीला ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची, झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी हे पापलेटाचं कालवण आपण शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल आपलं पापलेटाचं कालवण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हे बघा, रस बघून पण अगदी पातळ नाही झालाय, व्यवस्थित एकदम त्याचा सार पण तयार झाला आहे. हाय फ्लेमवर छानशी उकळी काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं पापलेटाचं कालवण बिना वाटणाचं तयार झालं आहे. आता आपण प्रॉन्स तवा बनवायला सुरुवात करूया. प्रॉन्स तवा बनवण्यासाठी गॅसवर आपण हा तवा ठेवला आहे. अगदी 2 टेबलस्पूनच आपण तेल घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल पण छान गरम झालं आहे. आता ह्या 2 टेबलस्पून तेलामध्ये आपण हा कांदा ॲड करूया. अगदी मीडियम साईजचाच कांदा घेतला आहे मी. कांदा ॲड केल्यानंतर एक हिरवी मिरची अशी चिरून घेतली आहे, ती ॲड करते. 1 चमचा आलं लसूण क्रश वापरूया. आता कांदा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपला छान शिजला गेलाय. आता आपण ह्याच्यामध्ये हळद आणि मसाला ॲड करूया. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला कांद्यासोबत छान परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता हाय करते मसाले परतताना. मसाले परतून झाले की आपण ह्याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो ॲड करूया, बारीक चिरून घेतला आहे. व्यवस्थित या मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचे आपल्याला. टोमॅटो मिक्स करून घेतलं का हे बघा, पाव किलो कोलब्या आपण घेतल्या होत्या, ह्या ॲड करूया.
व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपल्याला ह्यांना मिक्स करून घ्यायचे. कोलब्या अगदी व्यवस्थित आपण ह्या कांद्यात मिक्स करून घेतल्या आहेत. आता एक 5 ते 6 मिनिटांसाठी या अशा शिजवून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये आपण ह्यांना असं थोडं मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवायची आहेत, म्हणजे कोलब्या व्यवस्थित शिजतील. 5 ते 6 मिनिटं झाल्यात. हे बघा, कोलब्या पण व्यवस्थित आपल्या शिजल्या गेल्यात. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल मी अगोदर मीठ घातलं नव्हतं. मीठ जर अगोदर घातलं तर खूप पाणी सुटतं. आणि एक कोकमाचा टाप घालूया, कारण का टोमॅटो तर आपण ॲड केलाच होता. व्यवस्थित हाय फ्लेमवर ह्याला मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि 1-2 मिनिटासाठी फक्त मीडियम फ्लेमवर वाफ काढून घेते. 2 मिनिटं झाले, झाकण उघडून बघूया. हे बघा, सुंदर असं आपलं हे प्रॉन्स तवा तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. हे बघा, आपला प्रॉन्स तवा मसाला तर तयार झाला आहे. आता आपण ते मोदकं किंवा भिलजं त्याचं लबलबीत कालवण बनवणार आहोत. हे बघा, भिलज्याचं सुकं किंवा मोदक्याचं सुकं बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचे. तेल पण छान गरम झालं आहे आणि मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं का आज हे आपण मोदकं आहे ना ते पातीच्या कांद्यात बनवणार आहोत. त्यामुळे हे बघा, पातीच्या कांद्याचा कांदा आहे ना चिरून घेतला आहे, तो ॲड करूया तेलामध्ये. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, मधना चिरल्यात आणि 2-2 भाग करून घेतले. 1 चमचा आलं लसूण क्रश वापरणार आहोत. आता कांदा आहे ना हा खूप शिजवायचा नाही, फक्त थोडासा असा ना उलत पालत करायचा आहे तेलामध्ये. गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवते. हे बघा, अगदी मिनिटभरच झालाय हा कांदा आपण तेलावर असा थोडासा परतून घेतला आहे फक्त. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, हळद आणि मसाला ह्या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया.
नंतर हा एक टोमॅटो ॲड करणार आहे. अगदी छोटासाच टोमॅटो घेतला आहे. मीडियम टोमॅटो असेल तर अर्धाच यूज करा, कारण का जास्त टोमॅटो ह्याला पण वापरायचा नाही. नंतर ह्याच्यामध्ये कांद्याची पात होती ना, हे बघा 5-6 कांड्या मी घेतल्या होत्या अशा चिरून, ते ॲड करूया. पुन्हा ह्या देखील आपण मसाल्यासोबत अशा मिक्स करून घ्यायचे. अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवते ह्याच्यावर आणि गॅसची फ्लेम लो करते. 1 ते 2 मिनिटं झालेत आपण झाकण ठेवलेलं. झाकण काढून बघूया. हे बघा छान तेल पण सुटलं आहे ह्याला. आता आपण हे मोदकं जे कापून स्वच्छ धुवून घेतलेलं ते ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. अगदी 2च कोकमाची टापं घेतली आहेत ती ॲड करूया. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय आणि लक्षात ठेवा अगदी अलगद हात घ्यायचंय आपल्याला हे मिक्स करताना. अलगदपणे हे मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे 2 टेबलस्पून एवढंच पाणी आपण ॲड करणार आहोत. आता हे आपण सुकं आहे मोदकांचं ते थोडंसं असं हलवून घ्यायचं, जास्त ना कालथा वगैरे लावायचा नाही ह्याला. झाकण ठेवूया ह्याच्यावर आणि एक 4 ते 5 मिनिटासाठी ही मोदकं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहेत. 7 ते 8 मिनिटं झालेत, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला समजेल का किती सुंदर असं आपलं हे भिलजं किंवा मोदकांचं सुकं तयार झालं आहे. गॅसची फ्लेम आता आपण हाय करणार आहोत. अगदी अलगदपणे हे ना असं हलवून घ्यायचं आहे, ह्याला खूप पळी वगैरे लावायचं नाही, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे मोदकं म्हणजे एकदम नाजूक साजूक असतं. आता ह्याच्यावर आपण कोथिंबीर ॲड करूया आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर असं थपथपीत आपलं मोदकाचं सुकं तयार झालं आहे. एक एक करून बाकी सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या आहेत. आता फक्त बोंबील फ्राय राहिले आहेत. ह्या बोंबलामध्ये 5 बोंबील घेतले आहेत. बघूनच तुम्हाला कळेल का किती ताजे बोंबील होते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. हळद अर्धा चमचा, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, थोडंसं लिंब पिळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोकम आगाळ वापरलात तरी चालेल. आता हे बोंबील व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेऊया. आणि तुम्ही बघितलं असेल हे बोंबील ना मी मधना चिरून नाही घेतले. कधी कधी ना बोंबील असे हे छोट्या साईजचे असले ना, म्हणजे मीडियम साईजचे, का असेच अख्खे तळले का खूप खायला छान वाटतात. आणि जेव्हा खूप मोठे बोंबील असतात ना तेव्हाच ते मधना चिरून मग पीठ लावून तळतो. आता ह्यांना व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. बोंबलाला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं आहे. आता ह्या प्लेटमध्ये ना मी अर्धा रवा आणि अर्धा तांदळाचं पीठ असं घेतलं आहे. आता आपण हे बोंबील ह्याच्यात थोडे कोट करून घेऊया. व्यवस्थित ना रवा आणि ह्या तांदळाच्या पिठात आपण ह्याला घोळून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त रवा किंवा फक्त तांदळाचं पीठ वापरू शकता. एक एक करून सर्व बोंबील मी हे असे घोळून घेते ह्या पिठामध्ये आणि एका बाजूला तवा देखील गरम करत ठेवते. हे बघा, सर्व बोंबील आपले पिठामध्ये व्यवस्थित घोळून झाले आहेत आणि तवा देखील गरम झाला आहे. आता तव्यामध्ये सुरुवातीला 3 टेबलस्पून एवढंच तेल घेऊया. गरज लागली तर आणखीन तेल वापरू शकतो. तेल पण छान गरम झालं आहे. आता तेलावरनं मी हा लसूण आहे ना अगदी बारीक असा चेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, तो ॲड करते. तुम्ही बघितलं असेल बोंबलाला मी आलं लसूण पेस्ट लावली नाही, कारण का आम्ही लहान असताना ना कधी आई उशिरा वगैरे आली का तेव्हा आलं लसूण पेस्ट वगैरे हा प्रकार नव्हताच. लसूण असा चेचायचे आणि तेलावर सोडायचे, म्हणजे मच्छीला पण छान टेस्ट यायची त्याची. आता एक एक करून आपण हे बोंबील तेलामध्ये सोडणार आहोत. मच्छी तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हायवरच ठेवायची आहे कधी. तुम्ही बघू शकता आपण जो लसूण आहे तेलावर सोडलेला कसा छान ब्राऊन झाला आहे, म्हणजे त्याचा पूर्ण फ्लेवर ह्या तेलामध्ये उतरलाय. आता गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवते आणि हे बोंबील आपण एक 2 ते 3 मिनिटांसाठी एक बाजू त्याची तळून घेऊया. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. आता आपण एक एक करून बोंबील पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपले हे बोंबील पण कसे फ्राय झाले आहेत. लसूण पण त्याच्यावर व्यवस्थित लागला गेलाय.
आता मागची बाजू देखील आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत. आणखीन 3 ते 4 मिनिटं झालेत. आता पुन्हा हे बोंबील आपण पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित हे तळून झाले आहे आणि तेल पण आपण किती कमी तेल वापरलेलं हे बोंबील तळायला. 1-2 मिनिटासाठी ना हाय फ्लेमवर मी ह्याला छान असा शेक घेते. हा जो लसूण लागलाय ना बोंबलाला, बोंबील खाताना ह्या लसणाची टेस्ट पण खूप सुंदर लागते. हे बघा 2 मिनिटं झालेत. आता हे बोंबील आपण तव्याच्या ना थोडे साईडला करून घेऊया आणि गॅसची फ्लेम ना लोवर ठेवायची आहे. 2 मिनिटासाठी तरी हे बोंबील ना असेच ठेवायचे, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं तेल आहे ना ते मधोमध येईल आणि बोंबील नरम पण पडणार नाहीत. गॅसची फ्लेम आता स्विच ऑफ करते आणि एक एक करून हे बोंबील मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा सुंदर असे आपले हे बोंबील फ्राय तयार झाले आहेत. तुम्ही बघू शकता वाटण न वापरता आज अगदी साध्या पद्धतीने आपण ही फिश थाली तयार केली आहे. सर्वात आधी कांद्याच्या पातीतलं हे मोदकं, नंतर पापलेटाचं कालवण, प्रॉन्स तवा मसाला आणि बोंबील फ्राय. आता ह्या सर्व डिशेस आपण ताटात वाढून घेणार आहोत. सर्वात आधी आपण कांद्याच्या पातीत केलेलं हे मोदकं सर्व करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल अगदी आगळं वेगळं आमच्या ह्या कोळी पद्धतीचं हे मोदक्याचं थपथपीत कालवण होतं. हे कालवण तुम्ही चपाती भाकरी सोबत खाऊ शकता आणि कुठेच पाहिलं नसेल असं हे कांद्याच्या पातीतलं आपण हे मोदकं बनवलं आहे. जेवढं दिसायला छान आहे टेस्टला पण खूपच सुंदर लागते. कधीतरी नक्कीच आमच्या पद्धतीचं हे मोदकं ना तुम्ही घरी ट्राय करून बघा. नंतर वाटण न वापरता आपण हे पापलेटाचं कालवण केलं आहे. तुम्ही बघितलं असेल अगदी ताजं पापलेट होतं आणि सेम अशाच पद्धतीने ना हे पापलेटाचं कालवण बोटीत जेव्हा मासे पकडायला जातात ना तेव्हा ती लोकं बनवतात. तिथे वाटणाची वगैरे सोय नसते, फक्त आमचा हा आगरी कोळी मसाला, लसूण आणि तेलावर हे कालवण बनवलं जातं. हे पण कालवण तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. प्रॉन्स मसाला तर सर्वांनाच आवडत असतं. अगदी कमी तेलावरच चमचमीत असं आपलं हे प्रॉन्स तवा मसाला तयार केला आहे. हा तर आपण टिफिनला पण नेऊ शकतो, चपाती भाकरी किंवा काहींना भातासोबत पण खायला खूप आवडतो. हा पण तुम्ही नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ट्राय करा.
आगळे वेगळे असं आलं लसूण पेस्ट न वापरता तळलेले हे बोंबील आहेत. हे पण तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने ही नॉनव्हेज थाली एकदा तरी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही सिंपल सोपी अशी नॉनव्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या नॉनव्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.